हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे भरलेली तोंडली. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे मी घेतली तोंडली. तोंडलीचं भरीत करणार, भरलेली तोंडली करणार आहे. त्याच्यासाठी ही तोंडली मी अशी कापून घेतली. आपण जसं वांगे भरलेली वांगी करतो त्याप्रमाणे कट द्यायचे. इथे इथे बाकीचे मसाले आहेत. इथे घेतले हिंग, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, काश्मीर मिरची घेतली आहे, हळद, धणा पावडर, गरम मसाला मसाला इथे घेतलेले, सुकं खोबरं थोडं भाजून घेतले, कांदा कांदा सुकं खोबरं भाजून घेतले, शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि आता ही तोंडली आपल्याला कापून घ्यायची. हे अशा प्रकारे आपण दोन्ही साईडचे काढायचे. हे असं कट द्यायचे, चार भाग करायचे त्याचे, आरपार नाही द्यायचं, अर्धवट करायचे असे. आपण वांगी जसं करतो भरलेली वांगी त्याप्रमाणे तोंडलीसुद्धा असं हे करायचं. आता हे असे चार भाग केलेले आहेत एक एक तोंडल्याचे. याच्यात आपल्याला सगळा मसाला भरायचा आहे. आज मी करणार आहे भरलेली तोंडली. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण हे वाटण करून घेऊया मिक्सरमध्ये. आलं लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे. तुम्ही नसेल केलेलं तर याच्यातच आलं किंवा लसूण टाकायचं. आपण जे वाटण करतो त्याच्यात टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे पेस्ट आहे केलेली म्हणून मी ती वापरणार आहे. कोथिंबीर, थोडं पाणी टाकूया आणि हे वाटण बारीक करून घेऊया. तर हे वाटण घेतलेले आहे, कांदा, खोबरा, शेंगदाणे असे भाजून मी ते वाटण केलेले आहे. आता ह्याच्यात आपण सगळे हे मसाले टाकूया. इथे आलं लसूणची पेस्ट आहे, थोडंसं हिंग आहे, बाकीचे मसाले सगळं आपण याच्यात टाकूया. थोडंसं हिंग टाकते आणि बाकीचे मसाले आणि मीठ टाकायचे आहे. अंदाजाने मीठसुद्धा टाकूया.
थोडं गूळ तुम्हाला आवडत असेल तर गूळसुद्धा टाकलं चालेल, थोडंसं गूळ टाकायचं म्हणजे टेस्ट छान येते. थोडंसं तेल पण टाकते याच्यात. हा मसाला सगळा एकत्र करायचा, मिक्स करायचा आणि मिठाचं बघायचं मीठ बरोबर आहे काय. आता आपण मीठ कमी असलं तर टाकू शकतो, मीठ किंवा मसाला वगैरे कमी असेल तर. आपला मसाला तयार झाला आहे. तर आपण हा तोंडलीमध्ये भरूया. तोंडली अशी भरून घ्यायची, आपण जसं वांगं भरतो तसं भरायची. कोवळी आहेत बें हे तोंडली. अगोदर तोंडली धुवून घ्यायची आणि थोडं पाणी त्यातलं सुकल्यानंतर ते कापायची. अशा प्रकारे सगळी भेंड हे तोंडली भरून घ्यायची. आतपर्यंत मसाला गेला पाहिजे. तर बाकीची तोंडलीसुद्धा मी भरून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तेल तापलं की बघूया. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यात थोडं जिरं टाकूया. तर जिरं टाकले थोडं, त्याच्यानंतर आपण हे तोंडली टाकूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवले. स्लो गॅसवरच आपल्याला हे भरलेली तोंडली करायची आहे. गॅस मोठा नाही करायचा, तरच ते छान होतात. सुरुवातीला पाणी वगैरे टाकायचं नाही, तेलावरच शिजवून घ्यायचे आपल्याला. गॅस मी स्लो ठेवलेलं आहे.
उरलेला मसाला तो आपण नंतर टाकणार आहोत. अगोदर आपण तोंडली शिजून घेऊया. त्याच्यावर आता झाकण ठेवूया. पाणी अजिबात सुरुवातीला टाकायचं नाही, नंतर गरज लागली तर टाकूया. हा मसाला जो आहे तो आपण नंतर टाकायचा. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. उघडून बघूया. गॅस मी स्लोच ठेवलेले आहे. थोडा हलवून घेऊया याला. थोडा वेळ ठेवूया, परत झाकण ठेवूया. आता तर उघडून बघूया आपण. थोडा थोडा वेळ चेक करायचं, खाली करपण्याची शक्यता असते. अजून आपण पाणी ॲड केलेलं नाही आहे. थोडा अजून शिजून द्यायचं, नंतर आपण राहिलेला मसाला आणि थोडं पाणी टाकायचं. थोडं गरम पाणीच टाकायचं. थोडा वेळ आणखी शिजून देऊया. झाकण ठेवते परत. त्या उरलेला मसालासुद्धा टाकते. थोडा तळून घेऊया मसाला पण साईडला. छान दिसतात, एकदम भरलेली आहे दोन्ही तोंडली. थोडा वेळ आणखीन आपण शिजवून घेऊया. आता एक वाफ आणूया परत, नंतर आपण गरम पाणी टाकणार आहोत थोडंसं. थोडा शिजून घेते अजून. आपण इथे झाकणावर सुद्धा पाणी ठेवलं, तो जरी टाकलं तरी चालेल. तर मी साईडला गरम पाणी करत ठेवले, थोड्या वेळाने मी ते सुद्धा टाकणार आहे. मसाला तोपर्यंत आपला व्यवस्थित तळून होऊ दे. आता मी झाकण ठेवते परत एकदा. थोडंसं तळून घेते. आता शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त तर मी गरम पाणीच टाकते.
थोडं गरम पाणी टाकलं. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता आपण शिजू द्यायचं. थोडं पाणी टाकलं मी त्याच्यात. तुम्हाला जर रस्सा हवा असलं तर थोडं पाणी जास्त टाकायचं. आता परत झाकण ठेवून शिजू द्यायचं त्याला. आता आपण उघडून बघूया. गॅस मी मोठा ठेवला होता. अजून तोंडली शिजली नाही, थोडा वेळ द्यायला लागेल. हे तोंडल्याचं भरीत तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, कारण त्याच्यात ग्रेव्ही पण आहे ना, तर मसाला पण आहे. मी बनवलेली भरलेली तोंडली ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.